सध्या लोकसभेचे आमचे उमेदवार आदरणीय चंद्रहार पाटील साहेब, हे आपल्याला माहीतच आहे. हे या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि बाकीच्या पक्षांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मी एवढंच या ठिकाणी सांग, तुमच्या कार्यकर्त्यांनी मी बोललो आहे, फक्त आता तुमच्या देखील एवढंच बोलतोय. या ठिकाणी आमचे नागनाथ मोठे साहेब आहेत, हे तालुका प्रमुख आहेत आमच्या पूर्व भागाचे. या ठिकाणी विजय दोरकर म्हणून आहेत, हे युवा सेनेचे समन्वयक म्हणून आहेत. या ठिकाणी तात्या कोळी आहेत, हे जत विधानसभा प्रक्षेत्राचे प्रमुख आहेत. मी दिनकर पतंगे, महाराष्ट्र कामगार संघाचा प्रदेश उपाध्यक्ष या ठिकाणी आहे. या ठिकाणी तुमची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. विषय असा आहे की तुमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या या पत्रकार बंधूंनी मला याबद्दल कल्पना दिलेलीच आहे. फक्त आता एवढी एवढी विनंती करतोय की आमचा सदैवानं 35 ते 40 वर्षानंतर आम्हाला ही चांगली संधी, आम्हाला सांगली लोकसभेमधून तिकीट मिळालेलं आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की आमचा जो उमेदवार आहे हा जरी कुस्ती केंद्रामधला नौका आहे, परंतु त्यांच्यासमोर एक मोठा विशाल दृष्टिकोन या ठिकाणी हे केलेला आहे. या ठिकाणी पाठिंबा आम्ही हे केलेले आहेत. तर त्यांचा एक मोठा विशाल दृष्टिकोन आणि या विशाल दृष्टिकोनाच्या माध्यमातून आम्हाला पक्षाकडून सूचना प्राप्त झालेल्या आहेत की जास्तीत जास्त तळागाळापर्यंत पोहोचा आणि जास्तीत जास्त मनपरिवर्तन कसं करता येईल तेवढं करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, की जेणेकरून आमचा उमेदवार हा पैलवान आम्हाला लोकसभेला दिल्लीच्या संसदेमध्ये पाठवायचा आहे. या दृष्टिकोनातून त्यांनी जे वचननामा काढलेला आहे, तुम्ही एकदा पहा, अतिशय चांगली व्यापक दृष्टिकोन असलेला, सर्वसामान्यामध्ये मिसळणारा, सर्वांना हवा हवासा वाटणारा उमेदवार आहे. इतरच उमेदवाराची मी टीका करणार नाही. पूर्वी त्यांनी काय केलं किंवा ह्यांनी काय केलं, काय त्यांना केलं नाही. फक्त आम्हाला आमचा उमेदवार हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला दिल्लीला पाठवायचा आहे. या दृष्टिकोनातून बरीचशी पत्रकार संघटना असतील, तुमच्या काही संघटना आहेत, आमचे ग्रामीण भागातले आहेत, ग्रामीण भागातले लोक आमच्या माझ्याकडे रोज रोज लोकांचे प्रवाह चालू आहे, त्यांना मी फक्त पटवून द्यायचं काम करतोय आणि जेणेकरून आम्हाला आमचा उमेदवार जास्तीत जास्त कसं मतदान करता येईल हे बघायचं आहे. आता तुम्हाला जिवंत उदाहरण सांगतो. परवा नागपूरचं मतदान झालं, 49% झालं. तिथला उमेदवार भाजपचा नितीन गडकरी चांगला उमेदवार आहे, परंतु मतदान आज 49% होतंय, याचा अर्थ 51% मतदान का झालं नाही?
हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की जे 49% त्याच्यामध्ये बरेचसे नोटाला दिलेले आहेत बटन, शेवटचे जे बटन मारले ते नोटावर मारलेले आहे, ते का मारलेलं आहे हाही मुद्दा विचार करण्यासारखा आहे. तर या बाबतीमध्ये आमचा सांगली जिल्हा किंवा आमचा जत विधानसभा मतदारसंघ घ्या, 288 शेवटचा मतदारसंघ आहे, यातला मतदार हा आमचा जागरूक मतदार आहे. विशेष म्हणजे म्हणजे इथे पक्ष बरेच आहेत, प्रत्येक पक्षाचे त्याच्यापर्यंत हे करणार आहे. फक्त आम्ही जर सेंट्रलवरून जर विचार केला, एका बाजूला एक भाजपचा उमेदवार आहे, एका बाजूला शिवसेनेचा उमेदवार आहे, एका बाजूला शेंडगे बापू आहेत, एका बाजूला शेतकरी कामगार सेनेचा माणूस आहे, एका बाजूला ओबीसी उमेदवार आहे, हे असे 5-6 उमेदवार या रिंगणात उभा राहिलेले आहेत. आता प्रश्न येतोय की या सर्वांच्या जे संजय काका म्हणा त्यांना अनुभव माहीत आहे, जनतेला अनुभव आहे, किंवा तुमच्या विशाल पाटील त्यांचाही अनुभव आहे, परंतु हा माणूस आमचा हा या जरी लाल मातीमध्ये तयार झाला असला तरी राजकीय आखाड्यामध्ये पाठीमागचा उमेदवार उभारले होते आणि ते 10 मतांनी त्यांनी समोरच्या माणसात स्वतः पडलेले आहेत. त्याला थोडासा अनुभव आहे, परंतु ह्यांच्या पाठीमागे कुठलीही संस्था म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, असं काही भानगड नाही. स्वच्छ मनाचा, दिलदार मनाचा, जनतेत मिसळणारा, लोकांना हवा असा ती सहज जर आले तर साहेब लोकांची गर्दी राहते. सगळा तरुण वर्ग मी स्वतः डोळ्यानं पाहिलेला आहे, म्हणजे इतकी लोकप्रियता आहे. मी त्यांना एक सांगितलंय, जत म्हणजे नुसतं फक्त फेरी करायची बस, नमस्कार. इतकं मन परिवर्तन होत आहे. आणि ही व्यक्ती आम्ही आमचा प्रचार आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही चालू केलेला आहे. आमच्या जिल्ह्या ज्या जत तालुक्यामध्ये बरेचसे शिवसैनिक पदाधिकारी नवीन नेमलेले आहेत, जुने पदाधिकारी आहेत, त्या सर्वांना बरोबर टीम घेऊन काही नवे जुने असे एकत्र मिक्स करून आमच्या टीम चालू प्रत्येक ठिकाणी प्रचार सभा सुरू झालेली आहे. आम्ही आता कोणाची वाट पाहिलेली नाही आणि पाहणार पण नाही. आम्हाला सूचना पक्षाने दिलेली आहे, कामाला लागा, त्या पद्धतीनं आमच्या काम गेलं आहे. परवा एका लग्नाच्या प्रसंगी आमचे सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय विक्रमदादा सावंत याची आणि त्यांची माझी बोलणी झाली. ते म्हणले की तुमचा उमेदवार तुम्ही आम्हाला विनंती केली पाहिजे. साहेब मी विनंती करतो, परंतु हा प्रश्न माझ्या लेवलला सुटणार नाही, तुम्ही वरच्या पातळीवर तुम्ही हे करा, मी बोलतो वरच्याशी. त्यानंतर थोडीशी हालचाल होऊन त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. राष्ट्रवादीचा पाठिंबा आहे, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचा पाठिंबा आहे, त्याचबरोबर आम आदमी या पक्षाचा देखील पाठिंबा आहे, समाजवादी पार्टी आमच्या भले तुमचे 10 कार्यकर्ते असू द्या समाजवादीचे म्हणा किंवा सीपीआयचे म्हणा, मनसे हा तुमच्या भाजप बरोबर आहे, आम्ही त्याचा जास्त विचार केला नाही, पण जे कार्यकर्ते थोडे आहेत त्याला देखील आम्ही बरोबर घेऊन आम्हाला हा आमचा सांगली लोकसभा मतदारसंघाला आम्हाला आमचा उमेदवार निवडून आणायचा आहे. या दृष्टीनं आम्ही जे काही तुमच्या काही सेवाभावी संस्था असतील या सेवा संस्थेच्या संपर्कात राहून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करायचा प्रयत्न करतोय. आणि आमचा उमेदवार हा एक चांगला आदर्श उमेदवार आहे. मी काही चालू घडामोडी देखील आहेत. परवा एक उदाहरण झालं, पहिल्यांदा संजय काकांनी अर्ज भरला. आमच्या जत तालुक्यातनं, कवट्यातनं, तासगावातनं गाड्या गेल्या, गाड्या त्याच गाड्यात सीटा भरले माणसं तेच, आणि तेच माणसं पुन्हा तुमच्या विशालदादा पाटलाच्या अर्ज भरायच्या आणि शक्ती प्रदर्शन करण्यासाठी फक्त पक्ष बदलला, गाड्या वाहनं तेच. परंतु आमच्या वेळामध्ये आम्ही असं केलेलं नाही. आमच्याकडे सगळ्या ट्रॅक्टर, सगळे शिवसेने पदाधिकारी, सगळे जुने नवे कार्यकर्ते आणि मेन म्हणजे नितीन बाबी पडले होते, संजय तुमचे विभूते होते अध्यक्ष, त्याचबरोबर संजय राऊत होते. हे सर्व मंडळी आम्ही त्याबरोबर होतो आणि त्या पद्धतीनं आमचा मोठा कार्यक्रम झालेला आहे. आमचा एकच मिशन आहे की आमच्या ह्या 35-40 वर्षानंतर आम्हाला चांगली संधी प्राप्त झालेली आहे आणि ही डोळ्यासमोर ठेवून आम्ही सर्व कार्यकर्ते, तळागाळातले कार्यकर्ते आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहे. आणि सुदैवानं तुम्ही या ठिकाणी आलात तेव्हा आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने विनंती करते, फक्त एक उमेदवार चांगला आहे आणि आपल्याला दिल्लीच्या ह्याच्यामध्ये पाठवायचं आहे, एवढंच आमचं टार्गेट आहे. आणि त्या दृष्टीनं तुमच्या जी परिषद आहे, या परिषदेच्या माध्यमातून.